मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना आता वितरित करण्यात आला. या योजनेअंतर्गत एक्क्याण्णव लाख पासष्ट हजार एकशे छप्पन्न शेतकऱ्यांच्या खात्यात हा लाभ वर्ग करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली. या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अठराशे शेतकऱ्यांचा लाभ होणार असून त्यासाठी एकूण एक हजार आठशे ब्याण्णव कोटी रुपये निधी जमा करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं.
तर अखेर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. कारण आता आनंदाची बातमी महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. कारण पहिल्यांदा पीएम किसानचा हप्ता जमा झाला आणि आता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यात किती किती रक्कम वाटप होणार आहे याची देखील सविस्तर अपडेट आलेली आहे. किती शेतकऱ्यांना वगळण्यात आलेली आहे याची देखील सविस्तर अपडेट आलेली आहे. म्हणजेच सर्व अपडेट्स तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या फायद्याच्या बातम्या आपल्या चॅनलवरती सर्वात आधी पाहायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकरी गेली काही दिवस एकाच प्रश्नाने त्रस्त आहेत. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता कधी येणार? कारण नुकताच पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकविसावा हप्ता एकोणीस नोव्हेंबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. त्यानंतर लगेचच राज्यातील लाखो शेतकऱ्यांच्या नजरा नमो शेतकरी योजनेकडे वळल्या आहेत. गेल्या काही महिन्यांपासून हवामानातील अनिश्चितता, बाजारातील पडझड आणि वाढलेले इनपुट खर्च यामुळे शेतकरी अडचणीत आहेत. अशा वेळी हा हप्ता म्हणजेच यांच्या घरातील महिनाभराचा श्वास. त्यामुळे आठवा हप्ता कधी मिळणार हा प्रश्न स्वाभाविकच आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारची ही योजना म्हणजे पीएम किसानचीच एक पूरक स्वरूप आहे. केंद्र सरकारकडून मिळणाऱ्या वार्षिक सहा हजार रुपयांवर राज्य सरकारकडून सहा हजार रुपये अधिक मिळे दिले जातात. म्हणजे शेतकऱ्यांना वर्षाला एकूण बारा हजार रुपयांचा आधार मिळतो. ही योजना फक्त त्या शेतकऱ्यांसाठी आहे जे पीएम किसान योजनेत पात्र आहेत. त्यामुळे या दोन्ही योजनांची हप्त्यांची वेळ एकमेकांशी जोडलेली असते. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जेव्हा पीएम किसानचा हप्ता वाटप होतो त्यानंतर नमोचा हप्ता वाटप केला जातो. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया की हप्ता वितरणाची प्रक्रिया कशी असते. नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित करण्यासाठी राज्य सरकार सगळ्यात आधी पीएम किसान योजनेच्या पोर्टलवरून नमो शेतकरी योजनेच्या पात्र असलेल्या शेतकऱ्यांची यादी मागवते. ही यादी शासन दरबारी आल्यावर पात्र शेतकऱ्यांसाठी आवश्यक असणारा निधी मंजूर केला जातो. त्यानंतर जी आर काढला जातो आणि रक्कम मंजूर केली जाते. मग शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होण्यास सुरुवात केली जाते. अशी असते हप्ता वितरणाची प्रक्रिया. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया की महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधीपर्यंत जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी पीएम किसानचा एकविसावा हप्ता एकोणीस नोव्हेंबर रोजी जमा झाला आहे. त्या पार्श्वभूमीवर नमो शेतकरी योजनेचा जी आर जारी होण्यासाठी साधारण दहा बारा दिवस लागतात. अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार जी आर जारी झाल्यानंतर साधारण पंधरा दिवसात रक्कम खात्यात जमा होते. म्हणूनच यावर्षी नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता डिसेंबरच्या वीस तारखेपर्यंत येण्याची दाट शक्यता आहे. ग्रामीण भागातील बँक कर्मचाऱ्यांनाही या तारखेच्या आसपास रक्कम जमा होऊ शकते असा अंदाज व्यक्त केला आहे. अनेक जिल्ह्यांत यासंबंधी प्राथमिक कागदपत्रांची देवाणघेवाण सुरू असल्याचेही कळते. म्हणजे शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी आता वीस डिसेंबर रोजी हा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया की शेतकऱ्यांना काय तपासायचे आहे, कारण आता हा हप्ता कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना जमा होणार आहे हे चेक करणे आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला ह्या खालील गोष्टी तपासून घ्यायच्या आहेत. जर तुमच्या ह्या गोष्टी पूर्ण नसतील तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता मिळणार नाही. तर तुमची पी एम किसानची ई के वाय सी अद्ययावत आहे का? भू अभिलेखात नाव योग्य आहे का? आधार बँक लिंक स्थिती तपासावी. मोबाईल नंबर अपडेट असल्याची खात्री करून घ्या. जर यापैकी कुठेही त्रुटी असल्यास हप्ता अटकण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या ह्या गोष्टी पूर्ण नसतील तर पूर्ण करून घ्या आणि पी एम किसान सोबतच नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये जमा करून घ्या. पी एम किसान तर जमा झालेला आहे आणि आता नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये जमा करून घ्या. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.